बक्षीहिप्परगे इथं विविध विकास कामांचं उद्घाटन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षीहिप्परगे इथं विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी संविधान स्तंभ, माता रमाई स्टडी सेंटर, बुद्ध विहार सभामंडप, लोकनेते डी एन गायकवाड प्रवेशद्वार, संपर्क कार्यालय नूतनीकरण अशा विविध कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी भाजपचे नेते सुनील कळके, एम डी कमळे, शाखा अभियंता राजेश जगताप, सरपंच मनोज महाडिक, उपसरपंच रेखा गायकवाड, नेताजी खंडागळे, सिद्धाराम हेले, परिसरातील विविध गावचे सरपंच, उपसरपंच आणि भाजपचे नेते उपस्थित होते. या प्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार सुभाष देशमुख यांनी आपले विचार मांडले.
एक टॅक्स असायला पाहिजे संकल्पना वाटली, जीएसटी, म्हणून संविधान संविधानात बदल केला, कायदा केला. आणि ज्यांनी संविधान बदलणार बदलणार म्हणून सांगितले त्यांनी संविधान कशासाठी बदललं? पाच वर्षाची निवडणुकीची मुदत संपत होती, पुढच्या निवडणुका जिंकत नाही लक्षात आलं, संविधानात बदल करा, इलेक्शनला मुदत वाढ द्या, ह्याच्यासाठी संविधान बदलले. या देशात तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधीची आणीबाणी लागले, अलाहाबाद न्यायालयाने त्यांना अपात्र ठरवलं, प्रधानमंत्रीची चौकशी होऊ नये म्हणून संविधानात बदल केला. आता बाबासाहेबांनी सांगितलं होतं प्रधानमंत्र्याची चौकशी करू नका. खऱ्या अर्थाने तुम्हाला एका वाक्यात सांगतो, संविधान ज्यांनी बदलले ते स्वतःच्या स्वार्थासाठी बदलले. आणि आमच्या नेत्यांनी, आमच्या शीर्ष नेतृत्व मोदीजींनी या देशामध्ये जेव्हा जेव्हा ह्यात बदल करावा असं वाटलं ते देशाच्या हितासाठीच केलं. आम्ही संविधान मानणारे लोक आहोत, संविधानाचा ग्रंथ समजून त्याला मस्तकी लावणारे आम्ही कार्यकर्ता आहोत. ह्या ज-, ह्या आयुष्यात, ह्या जन्मात आमचे नेते आमच्या पक्षाकडून या देशातील बाबासाहेबांचा संविधानाचा जो मूलभूत स्ट्रक्चर ढाचा आहे कदापि ह्या आयुष्यात धक्का लागणार नाही.
तालुक्यामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये आगळं वेगळं गाव कसं करता येईल हे सगळ्यांनी मिळून जर केलं तर मला असं वाटतं की मला नेहमी वाटतं की महाराष्ट्रामध्ये जवळपास पस्तीस चाळीस हजार गाव आहेत. गावं नावारूपाला किती आहेत तर दोन किंवा तीन नावं आम्ही ऐकतो फक्त, कोणकोणती तुम्हाला माहिती आहे. पण आमचं बक्षीहिप्परगे आमच्या तालुक्यात तरी एक नाविन्यपूर्ण गाव व्हावं, तालुक्यात नावाजलेलं गाव व्हावं, जिल्ह्यात नावाजलेलं गाव व्हावं, अशा प्रकारचं काम जर आम्ही केलं तर मला असं वाटतं की आपल्या गावाची ओळख सुद्धा त्या कामानं होती.
दहा लाख रुपयाचं हे सभामंडप आहे. असं सभामंडप माझ्या माहितीप्रमाणे दक्षिण तालुक्यामध्ये दलित वस्तीमध्ये पहिलं असेल. आता तुम्ही ज्याचं लोकार्पण तुमच्या हस्ते होणार आहे बापू, ही संविधान स्तंभ दक्षिण तालुक्यामध्ये हे पहिलं असेल. इथं रमाई स्टडी सेंटर म्हणून भाऊनी म्हणलं होतं म्हणून रमाई नाव दिलंय. मला नावापेक्षा कामात फार इंटरेस्ट आहे सावकार. मग मी त्यांनी म्हणल्यामुळे मी इथं रमाई स्टडी सेंटर केलो. तालुक्यामध्ये असे रमाई स्टडी सेंटर सेंटर दलित वस्तीमध्ये कुठं नसेल, ही पहिला आहे. इथं प्रवेशद्वार केलंय दलित वस्तीमध्ये, डी एन गायकवाडच्या नावाने प्रवेशद्वार केलंय दलित वस्तीमध्ये, असं प्रवेशद्वार पहिलं असेल. इथं एक संपर्क कार्यालय बापू दादा कार्यालय केलंय. ही दलित वस्तीमध्ये असं संपर्क कार्यालय वैयक्तिक खाजगीचं नाही, समाजाचं ऑफिस केलंय, संपर्क कार्यालय केलं दादा. आणि तिथून तुमच्या तुमचं काम तुमचंच काम कर चालतोय चालू आहे. सबका साथ सबका विकास तुमचं जे धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे मी गरीब, माझ्यावर काय सगळं गाव अवलंबून नाही, परंतु तीस टक्के जे गरीब माणसं आहेत, जे ज्याला माझी गरज आहे त्याच्यासाठी मी काम करतो.
बरोबरच ग्रामीण भागातील लोकांना आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं एक वैभव ह्या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे. एक संविधान चौक असेल, त्याच्यानंतरचं स्टडी सर्कल असेल, वाचनालय असेल आणि चांगल्या इमारती उभं करत असताना एक गुणवत्ता प्रणाली आम्ही ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. फक्त मी दादांना एवढंच इतकं सांगू शकतो की आम्हाला ह्या ठिकाणी अजून एक सभा मंडपाची गरज आहे. पलीकडच्या बाजूला एक छोटीशी जागा आहे, त्या जागेमध्ये जर सभा मंडप जर आम्ही बांधलं तर त्या ठिकाणी छोटे छोटे कार्यक्रम त्या ठिकाणी होतील.
प्रास्ताविक विश्रांत गायकवाड यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मल्लीनाथ जोकारे यांनी तर आभार स्वप्नील गायकवाड यांनी मानले.